धाराशिव जिल्ह्यामध्ये ठाकरे गट आक्रमक, आर टी प्रवेश प्रक्रिया रखडली, तात्काळ ती सुरू करा अन्यथा एकाही मंत्र्याला धाराशिव जिल्ह्यामध्ये फिरू देणार नाही असा इशारा ठाकरे गटाच्या वतीनं देण्यात आला आहे. शालेय शिक्षण मंत्री केसरकर यांची प्रतिमा उलटी टांगून आंदोलन करण्यात आलं. आंदोलनकर्त्याची बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी अय्यूब शेख यांनी.
धाराशिव जिल्ह्यामध्ये मध्ये जे आहे ठाकरे गट आक्रमक होताना पाहायला मिळते. काय प्रामुख्याने मागण्या आहेत तुमच्या?
आमच्या एकच मागण्या आहेत जी आर टीची परीक्षा आहेत, जवळपास अडीच लाख विद्यार्थी त्यांची पंधरा दिवस झालं हे सांड होत आहे आणि हे सांड ही शिक्षण मंत्री, राज्याचे शिक्षण मंत्री दीपक केसकर केसरकर हे करत आहेत. आणि जर यांनी जर हे सांड नाही थांबवली तर आम्ही पूर्ण MAHARASHTRA भर महायुतीच्या कुठल्याही नेत्याला रस्त्यावर फिरू देणार नाही.
ठाकरे गट जे आहे धाराशिव जिल्ह्यामध्ये आक्रमक होताना पाहायला मिळते. काय एकंदरीत येणाऱ्या काळामध्ये भूमिका असणार आहे?
आमची मागणी एकच आहे की जी राज्यातील अडीच लाख विद्यार्थ्यांची प्रवेश प्रक्रिया आर टी थांबलेली आहे ती तात्काळ सुरू करावी. राज्य सरकारने चुकीचा आदेश काढलेला आहे. या आदेशामुळे विद्यार्थ्यांचं शैक्षणिक नुकसान होत आहे. येणाऱ्या काळामध्ये जर हा आदेश मागे नाही घेतला तर आम्ही या महायुतीचे जे मंत्री आहेत त्यांना आम्ही रस्त्यावर फिरू देणार.